कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाकडून कोणतीही मदत कमी पडू दिली जाणार नाही, अशी ग्वाही कोल्हापूरच्या सहपालकमंत्री माधुरीताई मिसाळ यांनी दिली आहे. जिल्ह्यातील मंदिर विकास आराखड्यांपासून ते वैद्यकीय शिक्षण, सामाजिक न्याय, नगरविकास आणि परिवहन विभागाशी संबंधित कामांचा सविस्तर आढावा त्यांनी घेतला. मंदिर विकासामध्ये व्यावसायिकांचा सहभाग, हद्दवाढीतील गैरसमज दूर करणं तसंच ST सेवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी त्यांनी दिलेले निर्देश महत्त्वाचे ठरतायत. कोल्हापूर जिल्ह्याच्या विकास कामांना गती देण्यासाठी शासनाकडून आवश्यक ती सर्व मदत वेळेत दिली जाईल, अशी ठाम ग्वाही कोल्हापूरच्या सहपालकमंत्री माधुरीताई मिसाळ यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात आयोजित आढावा बैठकीत त्यांनी विविध खात्यांच्या कामांचा घेतलेला सविस्तर आढावा चर्चेचा विषय ठरलाय. या बैठकीत अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिर विकास आराखड्यांची अंमलबजावणी करताना व्यावसायिकांच्या पुनर्वसनाबाबत प्रशासनानं स्पष्ट माहिती द्यावी, जेणेकरून त्यांचे गैरसमज दूर होतील आणि सहकार्य मिळेल, असे निर्देशही त्यांनी दिलेत. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अजून 100 कोटींच्या कामांचा समावेश आराखड्यात झाल्याची माहिती यावेळी दिली. शहराच्या हद्दवाढीबाबतही सहपालकमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं की लोकांमध्ये असलेली भीती दूर करण्यासाठी निवडक गावांमध्ये महापालिकेच्या सुविधा देऊन सकारात्मक उदाहरण उभं करावं. आमदार राजेश क्षीरसागर यांनी पंचगंगा आणि राष्ट्रीय महामार्गालगतची 10 गावं हद्दवाढीत समाविष्ट करण्याची मागणी केली आहे. इचलकरंजीसाठी आमदार राहुल आवाडे यांनी वाचनालय आणि गॅस पाईपलाईनसाठी निधीची मागणी केली आहे. या संदर्भातही जिल्हाधिकाऱ्यांनी लवकरच बैठक घेण्याचं आश्वासन दिलंय. परिवहन विभागातील तक्रारींबाबत प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना कारवाईचे निर्देश देण्यात आलेत. ST स्टँडवरील स्वच्छतागृहांची स्थिती, ग्रामीण भागातील बसेसची आवश्यकता आणि खाजगी वाहतुकीची अडचण यावरही त्यांनी लक्ष केंद्रित केलं. पूरस्थितीवर शाश्वत उपाययोजनांची गरज अधोरेखित करत पावसाळ्याआधी नव्हे तर वर्षभर नियोजन करावं, असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिलेत. भेटीदरम्यान त्यांनी अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिरात विधिवत पूजा केली आणि विकास आराखड्यांची प्रत्यक्ष माहिती घेतली. या संपूर्ण दौऱ्यात सहपालकमंत्र्यांनी प्रशासनाला कार्यक्षमतेनं काम करण्याचे निर्देश दिले.
करवीर निवासिनी आई अंबाबाई महालक्ष्मी मंदिरासाठी 1445 कोटीचा आराखडा महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेला आहे आणि दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाच्या विकास आराखडा जो आपला होता पहिल्या टप्प्याचा, तो 259 कोटीचा आराखडा शासनाने मंजूर केलेला आहे. ज्योतिबा विकास आराखड्याचा शासन निर्णय परवाच आपल्याला प्राप्तही झालेला आहे आणि महालक्ष्मी विकास आराखड्याचा शासन निर्णय काही दिवसामध्ये येणार आहे. या सर्व विकास आराखड्यामध्ये टप्प्याटप्प्याने कसं काम करायचं याबाबत माननीय सहपालकमंत्री मॅडमनी आजच्या बैठकीमध्ये आढावा घेतलेला आहे आणि ज्योतिबा विकास आराखड्यामधले पहिली जे मंदिर विकासाची जी कामं आहेत ते पुरातत्व विभाग आणि बांधकाम विभागाच्या माध्यमातून आज मॅडमच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी स्थळ पाहणी होणार आहे.
कामांची मेजरमेंट करून, इस्टिमेट वगैरे करून पुढच्या साधारणतः 20 ते 25 दिवसामध्ये पहिल्या टप्प्यातले मंदिर विकासाच्या कामांच्या निविदा स्टेजपर्यंत जाण्याचंही नियोजन आमचं झालेलं आहे. आणि माननीय सहपालकमंत्री मॅडमनी.